अरे वा, संगमनेर शहरात वेड्यावाकड्या वाहतुकीला लागणार लगाम, उपविभागीय पोलीस अधिकारी यांची माहिती. तर सिग्नल यंत्रणेची चाचणी सुरू, पोलीस अधीक्षक व पोलीस निरीक्षक यांनी केली चौकात चौकात सिग्नलची पाहणी. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती वाहतूक नियम आणि सिग्नल संदर्भातली. प्रेक्षकांनो, संगमनेर शहरामध्ये वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. याबाबत अनेक वेळा राजकीय असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते यांनी संगमनेर शहरातील रहदारीला अडथळा निर्माण होणे, अवजड वाहनातून ट्रॅफिक जाम होणे, वेडीवाकडी वाहने चालून अपघात होणे याबाबत वेळोवेळी आवाज उठवून संबंधित प्रशासनाला निवेदने देऊन मोर्चे देखील काढले गेले होते. त्यानंतर अतिक्रमणाची कारवाई देखील झाली. रस्ते काहीसे मोकळे झाले, मात्र वाहतुकीला नियंत्रण नव्हते. त्यामुळे त्याचाच एक भाग म्हणून वाहतुकीवर नियंत्रण व रहदारीचा मार्ग मोकळा करण्यासाठी आता सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करून तोडगा काढला जाणार आहे. काही वर्षापूर्वी देखील संगमनेर शहरात सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केली गेली होती, मात्र काही महिन्यातच त्याचे 3 13 9 12 वाजले आणि त्यातील काही सिग्नल थेट भंगारमध्ये गेले. आता पुन्हा एकदा पोलीस प्रशासन आणि संगमनेर नगरपालिकेने हे सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केली आहे आणि संगमनेर शहरातील चाचणी म्हणून सुरू केलेले हे सिग्नल जर आपण बघितले तर वाहन चालक त्याचे पालन करताना देखील काहीसे दिसून येत आहे. मात्र जे वाहन चालक वाहतुकीच्या नियमांचे पालन करणार नाही त्यांच्यावरती संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे देखील संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी माहिती दिली आहे. तर संगमनेर शहरात जवळपास किती ठिकाणी सिग्नल चालू करून चाचणी घेतली जात आहे आणि त्याची अधिकची काय माहिती आहे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिली आहे. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
संगमनेर शहरामध्ये तीन ठिकाणी सिग्नल पुन्हा चालू करण्यात आलेले आहेत. तर या सिग्नल सध्या ट्रायल बेसिसवर आहेत आणि याच्यामध्ये आपण जे सिग्नलचे पॉईंट आहेत तिथे झेब्रा क्रॉसिंगच्या पट्ट्या तसेच थांबण्याचे पट्ट्या तसेच डिवायडरच्या पट्ट्या या आपण त्या रस्त्यांवर आखणार आहोत. आणि या सिग्नलला नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आपण हे सगळे काम पूर्ण झाल्यानंतर नगरपालिका CO कोकरे साहेब तसेच सिटी PI Deshmukh साहेब असे आपण याची अधिकृतपणे माहिती आपण जाहीर करणार आहोत. तरी सर्व नागरिकांनी या सिग्नलचे पालन करावे, जेणेकरून शहरातील वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी मदत होईल.
सर, आपण आता संगमनेरचा बराचसा भाग फिरत असतो, त्यामध्ये प्रामुख्याने आजचा जो विषय आहे सिग्नलचा, आपण सिग्नलवर जर बघितलं असेल तर नागरिकांचा काय प्रतिसाद दिसून येतो आपल्याला?
सिग्नलचे पालन बहुतांशी नागरिकांकडनं होताना दिसत आहे. तसेच त्या जो सिग्नल लागला असेल त्याचं पेशंटली वाट बघत आहेत सिग्नल सुटण्याची आणि त्यानंतरच आपल्या गाड्या पुढे नेत आहे. निश्चितच चांगले आपल्या वाहतुकीची समस्या सुटण्यासाठी चांगले लक्षण आहे. धन्यवाद.